राज्यातील शेतकरी बांधवांना कापूस सोयाबीन या पिकांना चांगला भाव द्या सोयाबीनला आठ ते नऊ हजार प्रति क्विंटल तर कापसाला कमीत कमी बारा हजार रुपये हा दर मिळालाच पाहिजे अशी मागणी शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांकडून केली जात आहे यल्लो मोज्या बोंड अळी व पावसात खंड पडल्याने झालेल्या नुकसानीपोटी शंभर टक्के नुकसान भरपाई मिळावी सोयाबीन कापसाला दरवाढ मिळावी पीक विम्याची शंभर टक्के फायनल रक्कम लवकर मिळावी यांसह अन्य मागण्यांसाठी गेल्या दोन महिन्यांपासून रविकांत तुपकर वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करत आहे या संपूर्ण तुपकर यांच्या मार्गदर्शनाखाली डिसेंबरला नागपूरच्या अधिवेशनावर करणार आंदोलन सोयाबीन कापूस दरवाढी संदर्भात केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत रविकांत तुपकर यांची नऊ डिसेंबर रोजी बैठक झाली या बैठकीत सरकारने काही मागण्या मान्य केल्या होत्या मागण्याची अंमलबजावणी करण्यासाठी शेतकऱ्यांनी सरकारला पंधरा डिसेंबर पर्यंतची मुदत दिली होती ती मुदत संपली पण सरकारने अद्याप आपल्या मागण्यांसंदर्भात अंमलबजावणीला सुरुवात केली नसल्याने पुन्हा एकदा रविकांत तुपकर आंदोलन करणार आहे या संबंधीची सोमटाणा येथे शेतकऱ्यांची बैठक पार पडली या बैठकीत सरकारने दिलेल्या शब्दाचे आठवण करून देण्यासाठी नागपूर अधिवेशनावर हल्लाबोल आंदोलन कर करण्याचा निर्धार रविकांत तुपकर यांनी केला त्यानुसार शेतकऱ्यांसोबत तुपकर एकोणीस डिसेंबर रोजी अधिवेशनावर हल्लाबोल आंदोलन करणार आहेत सोयाबीन कापूस उत्पादकांचा इंगा काय असतो हे है सरकारला एकोणीस डिसेंबरला नागपुरात दाखवून देऊ अशा प्रकारे आक्रमक इशारा रविकांत तुपकर यांनी सरकारला दिला आहे